नमस्कार मंडळी, आपण सगळेच गणेशोत्सवात खूप फोटो काढतो. मूर्ती, आरास, ढोलताशा, आरती, मोदक हे क्षण आपण मोबाईलमध्ये जपतो. पण एक विचार करा, हे फोटो फक्त गॅलरीत ठेवायचे आहेत का, की याच फोटोंतून पैसेही कमवता येतील? बहुतेक लोकांना वाटतं फोटो काढायला, विकायला स्टुडिओ, प्रोफेशनल कौशल्य लागतं. खरं तसं नाहीये. आज मोबाईल फोटोग्राफी सुद्धा पुरेशी आहे. पण लोकांना माहिती नाही कोणते फोटो विकले जातात, कुठे अपलोड करायचे आणि कोणत्या ट्रिक्स वापरायच्या जेणेकरून तुमचे फोटो विकले जातील. याचा पाच वर्षांचा अनुभव मी माझ्या Udemy course Sell Photos and Earn Passive Income मध्ये अगदी स्टेप बाय स्टेप समजवले आहेत. ज्यांना फोटो विकायचे आहेत, कमाई करायची आहे, त्यांच्यासाठी हा कोर्स खूप उपयोगी आहे. आणि ह्यामध्ये मी सगळे प्रॅक्टिकल्स, माझे स्वतः विकले गेलेले इमेजेस आणि त्याच्या केस स्टडीज समजवल्या आहेत. तर तुम्ही Udemy वरती जाऊन Sell Phone Photos and Earn Passive Income हा कोर्स बघू शकता. चला तर मग सुरुवात करूया. हे फोटो तुम्हाला कुठे अपलोड करायचे आहे? मागील व्हिडिओमध्ये मी शटरस्टॉक विषयी तुम्हाला माहिती दिली होती. शटरस्टॉक म्हणजे स्टॉक फोटोग्राफीचा राजा. ही साईट एकशे पन्नास पेक्षा जास्त देशांमध्ये वापरली जाते आणि इथे दररोज लाखो फोटो विकले जातात. आयस्टॉक ही गेटी इमेजेसची साईट आहे. इथे प्रीमियम क्वालिटी फोटोंना जास्त किंमत मिळते. गणेशोत्सवातील हाय क्वालिटी फोटो, मूर्तीचे डिटेल्स, ढोल ताशाचे ॲक्शन शॉट्स इथे विकले तर चांगले पैसे मिळतात. हे फोटो प्रामुख्याने न्यूज एजन्सीज आणि मॅगझिन्स वापरतात. अडोबी स्टॉक ही वेबसाईट क्रिएटिव्ह लोकांमध्ये खूप लोकप्रिय आहे, कारण फोटोशॉप, इलिस्ट्रेटर वापरणारे डिझायनर्स थेट इथून फोटो विकत घेतात. आरती, सजावट, मोदक, लाइटिंग यांचे फोटो डिझाईन्समध्ये खूप वापरले जातात. म्हणून तुमचे फोटो इथे अपलोड केल्यास ते पोस्टर्स, व्हिडिओज, जाहिरातींमध्ये वापरले जातील. ड्रीम्सटाईम थोडी लहान पण वेगाने वाढणारी साईट आहे. स्पर्धा कमी असल्यामुळे तुमचे फोटो इथे पटकन रँक होतात. मोदकांचे टॉप व्ह्यू फोटो, गल्लीतली लाइटिंग, मिरवणुकीचे शॉट्स हे इथे सहज विकले जातात.
Depositphotos वर छोटे बिझनेस आणि ब्लॉगर खूप फोटो विकत घेतात. ते साधे आणि स्वस्त फोटो शोधतात. आरती, पूजा थाळी, मोदक, सजावट हे फोटो इथे चांगले विकले जातात. अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा Nextskillstop या यूट्यूब चॅनेलला. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या भागात.